आकाशवाणी सोलापूर केंद्र. श्रोते हो, आता ऐकूया विचारपुष्प हा कार्यक्रम.
विचारपुष्प या कार्यक्रमात आज आपण ऐकूया दोहा या छंदोबद्ध काव्याची उकल करून देणारा कार्यक्रम दोहावली. संकलन, लेखन, निवेदन प्राध्यापिका सुनीता कुलकर्णी यांचं.
ऐसा चाहू राज मैं, मिले सभी को अन्न, छोटे बडे सम बसई, रैदास रहे प्रसन्न. रामराज्याची अगदी साधी सरळ व्याख्या सांगणारा हा रविदासांचा दोहा आजही प्रेरणादायक आहे. खरेच मानवाचे सर्व श्रम कशासाठी? तर पोटासाठी. हेच अन्न सर्वांना मिळावे यासाठी सर्वांनी श्रम तर करायला हवेच, पण यासाठी प्रत्येकाला काम अशी राज्यव्यवस्थाही हवी. असे झाले तर या रामराज्यात माणसा माणसात कोणताच भेद राहणार नाही आणि सर्वेपि सुखिनः संतु हे वचन प्रत्यक्षात यायला वेळ लागणार नाही. मानवाला त्याच्या मूलभूत गरजेइतके स्वातंत्र्यही प्रिय असते. भले झोपडीत राहायची वेळ आली तरी स्वातंत्र्य हवेच, कारण पारतंत्र्य म्हणजे गुलामगिरी. ही पराधीनता माणसाला हतबल करते, पोखरून टाकते. जणू पराधीनता हे पापच आहे असे रविदासांना वाटते. ते म्हणतात, पराधीनता पाप है, जान लेहु रे मीत, रविदास पराधीन सो, कौन करे है पीत. पराधीन को दीन क्या, पराधीन बेदीन, रविदास पराधीन को सबही समझे हीन. अशी पराधीनता नको असेल तर समाजात श्रमप्रतिष्ठा प्रस्थापित व्हायलाच हवी, कारण श्रमाचे मोल हे अनमोल आहे. जन्म घेतलेल्या प्रत्येकाला या जीवनात काही ना काही कष्ट करावेच लागतात. जशी मोलमजुरी करूनच गरिबांचे पोट भरते, तसंच श्रम केल्याशिवाय लक्ष्मीही श्रीमंता घरी पाणी भरत नाही. हे निर्विवाद सत्य आहे. प्रत्येकाच्या श्रमाचे स्वरूप व मोल वेगळे असेल, पण श्रमाशिवाय जगात पर्याय नाही. हे स्पष्ट करताना रविदास म्हणतात, श्रम को ईश्वर जानिके, जऊ पूजही दिन रैन, रविदास तिहही संसार मह, सदा मिलही सुख चैन. अर्थात कष्टाचा पैसा हा प्रतिष्ठा आणि सुख देणारा असतो, यात संशय नाही. मानवाने कष्टाने कमाई तर करावीच, पण हे श्रम प्रामाणिक असावेत, कारण असे प्रामाणिक श्रम कधी विफल होत नाहीत. संत रविदास म्हणतात, रविदास श्रम करी खाई, जो लौ दार बसाय, नेक कमाई जौ करई, कबहू न निहफल जाय. श्रमाचेच महत्व सांगणारा हा अजून एक दोहा पहा. प्रभ भगती श्रम साधना, जग मह जिनही पास, तिनही जीवन सफल भयो, सत्य भावै रविदास. अर्थात ज्या मनुष्याजवळ प्रभूची भक्ती आणि श्रमरूपी साधना आहे त्याचेच जीवन सफल होते. मानवी जीवनात कर्माला खूप महत्व आहे. कर्माशिवाय माणूस हे जीवन जगूच शकत नाही. अगदी साधू पुरुषाला आणि परमेश्वराला सुद्धा कर्म चुकत नाही. परंतु हे कर्म धर्माधिष्ठित असावे, कारण धर्म माणसाला चांगल्या वाईट कर्माचे मार्गदर्शन करतो. त्यामुळे माणसाचा धर्म आणि कर्म हे एकमेकांशी नेहमी संयुक्तिक असेल तर मानवी जीवन सफल होते. हे सांगताना रविदास म्हणतात, धर्म कर्म दुई एक है, समुझी लेहू मन माही, धर्म बिना जो कर्म है, रविदास न सुख तिस मही. आता हे कर्म जर धर्मानुसार असेल तर ते नेहमीच योग्य असणार यात शंका नाही. परंतु मानवाला नेहमी कर्मफलाची आशा असतेच. आपण केलेल्या कार्याचे काही ना काही फळ मिळावे या अपेक्षेनेच तर मानव कार्यरत असतो. जणू फळाची आशा हे कर्म करण्यामागचे एक आमिषच असते. हे आमिष नसेल तर माणूस कार्य का करेल? पण आपण नेहमी पाहतो की फळाच्या अपेक्षेने केलेले कर्म आपल्या जीवनात नेहमी सुखदुःख निर्माण करते. चांगले अपेक्षित फळ मिळाले की सुख आणि अनपेक्षित आणि वाईट फळ मिळाले की दुःख. आणि सुखदुःखाचे राटगाडगे जीवनात नेहमी चालतच राहते. त्यामुळे कर्माच्या या बंधनातून, या सुखदुःखाच्या तापातून आपली सुटका करून घ्यायची असेल तर फळाची आशा न करता कार्यरत राहणे हेच उत्तम. याच अर्थाने संत रविदास म्हणतात, कर्म बंधन में ना बंध रहियो, फल की तजियो आस, कर्म मानुष का धर्म है, सतभाखे रविदास. एक प्रकारचे औदासिन्य आलेल्या समाजात रविदासांचे विचार तर क्रांतिकारी होतेच, पण आजच्या केवळ सुखाचीच अपेक्षा करीत यशाच्या पाठीमागे धावणाऱ्या समाजासाठीही रविदासांचे विचार मौलिक आहेत, यात शंकाच नाही. संत रविदासांना मनपूर्वक अभिवंदन.